मी सर्वप्रथम त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की राजसाहेब जे आहेत हे आज खारेगावमध्ये आहेत कल्याण लोकसभेमध्ये आहेत ते कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा या दोन्ही मतदारसंघासाठी जे आहे हे सभा घेणार आहेत सगळे आम्ही उत्साही आहोत उत्सुक आहोत सगळे पदाधिकारी कार्यकर्ते उत्सुक आहेत जनता उत्सुक आहे की राजसाहेब जे आहे संध्याकाळी त्यांची सभा होणार आहे ते काय म्हणणार आहे काय मार्गदर्शन करणार आहे आणि त्याची तयारी देखील जोरात चालू आहे मला वाटतं आज मुख्यमंत्री जे आहे नाशिक दौऱ्यावरती आहेत आ, तर आज राजसाहेब जे असतील प्रमुख मार्गदर्शक असतील कारण किती जण सभेला येऊ शकतात काय अंदाज मला वाटतं काय राजसाहेबांच्या सभेला तर पन्नास साठ सत्तर हजारपेक्षा जास्त लोकं येतात आणि तयारी देखील तशीच झालेली आहे लोक उत्स्फूर्तपणे जे आहेत या जा सभेसाठी येतील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा सांगितली आहे की राज ठाकरे आमच्याकरता नवीन नाही आमच्या आधी पण एकी होती काय सुरू नक्कीच आम्हाला पण आज जरी ते महायुतीला त्यांनी सपोर्ट दिला आहे पण ते जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आणि त्यांचं जे सहकार्य आज लावलेलं ला आहे कार्यकर्त्यांना पण असं वाटत नाही आम्ही पण जेव्हा त्यांच्यामध्ये आता मिक्स झालो काही दिवसच झाले पण असं वाटत नाही की वेगवेगळ्या पक्षामध्ये कधी काम करत होतो आम्ही एकत्र काम करत होतो आता एकत्र येण्यामध्ये जो आहे हा बिलकुल जो आहे तो त्रास झालेला नाही कारण की नेहमी जे आहे हे मतभेद असू शकतात मनभेद जे आहे हे पार्टीमध्ये कधीच जे आहे कार्यकर्त्यांमध्ये येऊ देऊ नका आणि त्याचा फायदा जो आहे तो आम्हाला झाला कितीही मतभेद जे आहे ते आमचे जरी या मतदारसंघामध्ये असलेले पण आज सगळ्या ज्या गोष्टी बाजूला ठेवून आज आम्ही सगळे एकत्र काम करतो आणि असेच एकत्र भविष्यात देखील काम करतात